नमस्कार शेतकरी बांधवांनो, मृग बहाराच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. मृगबहार सुरू झालेला आहे. आज तारीख 15, अर्ली मृगबहार म्हणता येईल याला. आणि हा ओरिजिनल पावसावरचा मृगबहार आहे. हे बघा, दिसते आपल्याला फुलं इथे. म्हणजे मागचा जो 3-4 दिवसाआधीचा, 5 दिवसाआधीचा पाऊस होता, 5 दिवसाआधीचा म्हणू शकतो, त्या पावसावर इथे फुलं निघत आहे आणि बऱ्यापैकी डोळ्यातून फुलंच निघत आहे. हे बघा. तर ज्यांना ज्यांना हलकी जमीन आहे, आता ही हलकी जमीन आहे, इथे झाड लवकर पाणी घेत आहे. ताण पण खूप चांगला होता. असे काही आधीचे पण फुलं आहे याच्यात, म्हणजे पावसाच्या आधीचे म्हणता येईल त्याला. म्हणजे आपण ते झाडं जगायला जे पाणी देत होतो त्याच्यात पण फुलं काढली झाडांनी. आणि आता हे जे ओरिजिनल जो मृगबहार आहे तो आत्ता येतोय. ह्या सर्व डोळ्यामधून पण मृगबहाराचीच अपेक्षा आहे आणि याच्यामध्ये तर दिसतोय. अशा प्रकारे ज्यांना हलकी जमीन आणि बऱ्यापैकी पाऊस झाला आहे मागच्या 10-11 तारखेपासून, त्यांनी तानासाठी आता काहीच करू नाही. ताण त्यांचा मोडलेला नाही आहे. जो ओरिजिनल आता तानानंतरचा जो पाऊस यायला पाहिजे तो प्रॉपर झालेला आहे आणि त्याच्यावर त्यांना फुलं पण येऊन जाईल. त्यामुळं ताण मोडलाय, ताण मोडलाय म्हणून DAP किंवा काही लिहोसिन वगैरे मारण्याची गरज नाही आहे. लिहोसिन एक वेळेस मारू शकतो आपण, कारण ते थोडं नवती थांबवते, पण पहिले येऊ द्यावं लागेल ना. कारण नवती केव्हा दाबायची, जेव्हा नवती येते अर्धा इंच 1 इंच, पण नवती जर सुरुवातच झाली नाही आहे तर त्याला लिहोसिन मारून ते डोळे थांबवण्यात काही मजा नाही आहे. म्हणजे त्यांनी त्याचं झाडं डिस्टर्ब होते आणि फुलं फेकण्याची क्रिया मंदावते. तर अशा प्रकारे आपल्याला आपल्या मृगबहाराची काळजी घ्यायची. आणि ज्यांना पाऊस कमी आहे, जे की मागचे 2-3 व्हिडिओ तुम्ही पाहिले त्याच्यानुसार तर आपल्याला थांबायचंच आहे. म्हणजे DAPचा स्प्रे मारूनच पुढची क्रिया करायची. आणि पुढील भागामध्ये तुम्हाला पुढं अजून काय काय कंडिशन होते ते सांगतोय. धन्यवाद.